मतदान करून घेतायत, आपला विजय हा निश्चित आहे. मी आत्ताच आमच्या नागापूर येथील मतदान केंद्रावरती मी सपत्नीक मुलगा आणि कार्यकर्त्यासमेत मतदानाचा हक्क बजावलेला आहे. या निवडणुकीत ज्या पद्धतीनं प्रचार वगैरे करण्यात आला की शेतकऱ्यांच्या असणाऱ्या अडीअडचणी, त्यांच्या शेतमालाला नसलेला बाजारभाव, दूध, सोयाबीन, कांदा आणि त्याचबरोबर की ऊसाचे असणाऱ्या अडीअडचणी, ऊसाचे कारखान्यामध्ये शेतकऱ्यांना दाम सामोरं जावं लागणाऱ्या अडचणी, आदिवासी भागातील पाण्याचा प्रश्न असेल, हिरड्याचा प्रश्न असेल आणि इतर शिर बेचाळीस गावातील सभासदांचा कारखान्याला न समाविष्ट केले गेलेला आहे, तो एक ज्वलंत विषय. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर हे मतदान होत असताना एक दोन दिवस की पहिल्यांदा आंबेगाव मतदारसंघामध्ये असं चित्र कधी पाहायला मिळालं नाही, तर रात्रभर बँका त्या ठिकाणी उघड्या ठेवण्यात आल्या, प्रचंड पैशाचा वापर करण्यात आलेला आहे. परंतु किती आमाप पैसा वाटण्याचा प्रयत्न समोरच्या बाजूने जरी झालेला असेल तरी देखील ही जनता जनार्दन मायबाप कधीही विसरू शकत नाही की ज्या पवार साहेबांनी या महाराष्ट्रासाठी जे काय काम आजपर्यंत केलं, आणि मी उमेदवार म्हणून तर आहेच, परंतु साखर कारखान्यातलं काम, मार्केट कमिटीमध्ये केलेलं काम याचे साक्षीदान आणि गोरगरिबाच्या सुखदुःखामध्ये सहभागी होत असताना सामान्य माणसाला जवळ करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे किती धनशक्ती वापरली गेली असेल, या निवडणुकीमध्ये जनशक्तीचा विजय हा ठरलेला आहे, हे तुम्हाला परवाच्या दिवशी कळेलच.
निमित्तानं तुम्ही मतदारांना काय आवाहन कराल, कशा पद्धतीने अ, मतदानाचा हक्क बजावण्यासाठी त्यांना प्रोत्साहित कराल?
मतदारांना मी आज या निमित्ताने सांगू इच्छितो, एक आपला हक्काचा माणूस आमदाराच्या दारात जनतेला कधी त्या ठिकाणी जावं लागणार नाही. हा उद्या तुमचा आमदार म्हणून तुमच्या दारात येणारा त्या ठिकाणी असेल. आणि मला सांगायचं आहे की तुम्ही सगळे स्वाभिमानाने मतदानाला जा. तुम्ही पाहताय की कशा पद्धतीनं समोरच्या बाजूने कारखान्याची यंत्रणा असेल, बँकेची यंत्रणा असेल, एक तीन चार दिवस आपल्या संस्थांमधलं काम धंदा सोडून ज्या पद्धतीनं समोरच्या बाजूने यांचा वापर यंत्रणेचा करण्यात आला आणि प्रचंड प्रमाणामध्ये पैसे मतदाराला एका मतापाठीमागं हजारो रुपये त्या ठिकाणी वाटण्यात आलेले आहेत. पण ही जनता त्यांना त्यांची जागा याच्यामध्ये निश्चित दाखवेल, कारण आम्ही जे लढतोय ही लोकांची आर्थिक बाजू सक्षम करण्याकरता करतोय. दोन दिवसाचं आर्थिक आम्ही दाखवून आम्हाला मत नको आहे. कायमस्वरूपी तुम्ही स्वबळावरती स्वतःच्या पायावर तुमच्या आर्थिक ताकद निर्माण करण्याकरता आम्ही लढतोय.
पस्तीस वर्ष आता तुम्ही निवडणूक यंत्रणा पाहताय जवळून सगळ्या, आणि आता स्वतः उमेदवार आहे, तर तिच्यात काय फरक वाटला असं लोकांमध्ये?
आता हे मी अनेक वर्ष ही निवडणूक यंत्रणा हाताळतोय. दोन हजार चौदाला मी लोकसभेला उमेदवार होतो. मार्केट कमिटी असेल, कारखान्याच्या मी निवडणुका लढवल्या आणि समोरच्या उमेदवारांच्या देखील गेल्या सात निवडणुकांमध्ये मी त्याच्यामध्ये माझी भूमिका तुम्हा सर्वांना माहिती. आणि दोन हजार एकोणीसला देखील खासदार डॉक्टर अमोल कोल्हे साहेब यांचा निवडणूक प्रतिनिधी, त्याचप्रमाणे चोवीसला देखील मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये या मतदारसंघात त्यांची यंत्रणा मी हाताळत असताना आज स्वतः उमेदवार असताना एक आढळून त्याच्यामध्ये आलं की मोठ्या प्रमाणावरती कार्यकर्त्यांवरती दबाव तंत्राचा वापर करण्यात आलेला आहे. परंतु सगळे लोक सांगतायत, काही लोक की आम्ही जरी तिकडून दिसत असो तरी तुम्हाला आमची मदत करण्याची भूमिका आहे. आणि उमेदवार असताना कार्यकर्ते सगळे नवीन यावेळी आणि असताना देखील त्यांनी जी साथ मला जी दिली की मी माझ्या आयुष्यात कधी त्या ठिकाणी विसरू शकत नाही, कोणाच्याही दबावाला न हे करता माझं काय होईल व्हायचं होईल, पण गरीब जनतेचा आवाज यावेळी कुठल्या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये त्या ठिकाणी तो आवाज उठवायचा, याकरता ही सामान्य गोरगरीब जनता भरभक्कमपणे पाठीमागे उभी राहिली आणि प्रचार त्यांनी हातात घेतला.
शरद पवार साहेबांची एक सभा झाली, त्याच्यानंतर वळसे पाटलांची समारोपाची सभा झाली, तर त्याच्यामध्ये असं तुम्हाला काय जाणवलं या दोन सभेमध्ये?
सगळ्यात मुख्य म्हणजे मैदान तेच, परंतु मैदानाची बाउंड्री कमी करण्यात आली. म्हणजे पवार साहेबांच्या जी सभा होती त्याच्याकरता सहा एकरचं क्षेत्र होतं आणि ज्या जागेवरती त्यांनी सभा घेतली आपण सगळ्यांनी पाहिले का ते मैदान छोटं करण्यात आलं, स्टेज देखील अलीकडे घेण्यात आलं आणि सगळ्या खुर्च्या त्या ठिकाणी होत्या आणि आमची सभा ही जिवंत होती का जनतेचा जो प्रतिसाद होता आणि तिथं आणलेली लोक आर्थिक आमिष दाखवून मोठ्या प्रमाणामध्ये गोळा करण्यात आली आणि आमच्या सगळ्या सभा जोरात झाल्या. अठ्ठावीस तारखेला आम्ही मार्केट कमिटीमध्ये फॉर्म भरला, तुम्ही सगळे साक्षी झालात कशी सभा झाली आणि तेरा तारखेची देखील सभा आपण सगळ्यांनी पाहिलेली.
तर एकंदर आता तुमचं मत काय का, किती मताधिक्य मिळू शकेल तुम्ही विजय होण्यासाठी, एक अंदाज?
आता ओव्हरऑल मतदारसंघातून किमान पंचवीस हजाराचं मताधिक्य राहील आणि ही प्रचंड मोठी लाट आहे आणि ही लाट ज्यावेळी तिथं मतदान केंद्रावरती जी गुप्त म्हणजे सुप्त पद्धतीची गुप्त मतदान होणार आहे ती लाट एकदा आल्यानंतर तो विजय पन्नास हजाराच्या पुढे जाऊ.
आता एकंदर बंडखोरी झाली शिवसेनेमध्ये किंवा काही नाराज होते अशी जी चर्चा आहे, त्याच्या काय तथ्य आहे का?
नाही नाही, ते बाकी काही नाही, कुठल्याच प्रकारचे त्याच्यात नाही. सर्वांनी मित्रपक्षांनी आमच्या सर्वांनी केली आणि खूप म्हणजे अदृश्य ते दृश्य स्वरूपात तेवीस तारखेला दिसणार आहे याच्यात.
ठीक आहे, ठीक आहे.
क्या चालेल.